समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
गेली तीन वर्षे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या नाहीत, त्यामुळे प्रशासनावर कोणाचा दबाव नसल्याचे चित्र आहे. त्यातच पंचायत समिती आणि महसूल आणि भूमी अभिलेख आणि अन्य काही विभागातील दप्तर दिरंगाई तसेच मोठ्या प्रमाणातील चिरीमिरीचे वाढते प्रकार यामुळे सर्वसामान्य जनता मेटाकुटीला आली आहे. अशातच बहुतांश अधिकारी स्थानिक लोकप्रतिनिधींच्या दबावाखाली काम करत असल्याच्या तक्रारी वाढू लागल्यात. याचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्य सरचिटणीस अभयदादा जगताप आणि सहकाऱ्यांनी मान पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांना साडी चोळी देऊन अनोखे आंदोलन केले. या आंदोलनामुळे खटाव मान तालुक्यातील प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये चांगलीच खळबळ माजली आहे. याबाबतची माहिती अशी की शासनानं सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेबाबत संभ्रमावस्था निर्माण करून मान आणि खटाव तालुक्यातील महिलांना आमदार जयकुमार गोरेंनी एकत्रित केले होते. या कार्यक्रमात शासकीय अधिकारी देखील सहभागी झाले होते. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते अभयसिंह जगताप यांनी आक्रमक होत मान पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांना चांगलंच धारेवर धरलं. सुट्टीच्या दिवशी लोकप्रतिनिधींची चाकरी केल्याबद्दल शेंडगे यांचा पुष्पहार आणि साडीचोळी देऊन सत्कार करण्यात आला. जनतेच्या सेवेसाठी असणाऱ्या शासकीय अधिकाऱ्यांनी इथून पुढे लोकप्रतिनिधींच्या घरची धुनी भांडी बंद करावे, अन्यथा येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे हे लक्षात घ्यावे, नीट वागा अन्यथा गाठ माझ्याशी, असा सज्जड इशाराही अभयसिंह जगताप यांनी दिलाय. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार पक्ष युवक अध्यक्ष प्रशांत विरकर, नगरसेवक महेश जाधव, माजी सरपंच किरण खळवे, माजी सरपंच विजय जगताप, दिलीप खरात, ऋषिकेश जगताप, विनोद अवघडे, सुनिकेत जगताप यांच्यासह अभयसिंह जगताप समर्थक आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान अशा प्रकारे आंदोलन करून भटक्या विमुक्त प्रवर्गातील अधिकाऱ्यांना टार्गेट केल्याबद्दल सोशल मीडियावर काही भाजप कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा जाहीर निषेध केला आहे.
त्यांच्या महिला, सगळ्या अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांना टार्गेट देऊन ज्या भाजपच्या कार्यक्रमासाठी महिला गोळा केल्या, त्यासाठी तुम्हाला भाजपनं पगार दिला का शासनानं दिला, याची माहिती एकदा जनतेला कळू द्या.
म्हणजे आता लाडकी बहीण योजनेसाठी.
लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम तो शासकीय होता का राजकीय होता, ह्याची पण माहिती द्या आम्हाला.
हं. अं, नाही, आता मला ते आप्पासाहेब चोपडे जे आपल्या शासकीय समितीचे अध्यक्ष, त्यांनी मला सांगितलं होतं की असा असा कार्यक्रम आहे.
हम्म.
मग त्या अनुषंगाने मी त्या दिवशी तिथं उपस्थित होतो. ते याद्या वगैरे आता त्यात आधार सेडिंग किती जणांचं आहे, अं, किती जणांचं आधार सेडिंग नाही आहे वगैरे, किंवा ज्यांचं आता पेमेंट गेलेलं आहे. हां.
मग मला हे उत्तर द्या, हा कार्यक्रम शासकीय होता का अं, खाजगी होता? शासनाने तुम्हाला काही परिपत्रक काढलं होतं का हा कार्यक्रम घ्यायचा आहे म्हणून?
मग शासनाचं शासनाचं असं करत होता.
काही कलेक्टरकडून काय आलं होतं का? करेक्ट नव्हतं. मग तुम्ही तिथं कोणत्या अधिकारानं त्या ठिकाणी जाऊन महिलांच्या मिटिंग घेऊन तुम्ही त्यांना टार्गेट कशी काय दिली?
हां. हां. नाही, महिलांची महिलांची मीटिंग वगैरे तर आम्ही नाही.
तुम्ही बचत गटवाल्यांना टार्गेट दिली होती, छोट्या गावांना शंभर, मोठ्या गावांना अडीचशे, हे टार्गेट तुम्ही नाही म्हटला आणि महिला सुद्धा तुमच्या कॅमेऱ्यासमोर कबूल करत नसल्या तरी तुम्हाला माहिती आहे.
हां. नाही, असं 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 उद्दिष्ट कधी हां.
तुम्ही तुम्ही तहसीलदार प्रांत म्हसवडच्या कार्यक्रमाला दहा वाजल्यापासून उपस्थित होता की नाही?
होतो मी.
मग तो कार्यक्रम जिथं भाजपचे झेंडे लावले होते की नाही?
हां.
लावले होते ना? मग त्या भाजपच्या कार्यक्रमाला शासकीय अधिकारी कशासाठी होते?
प्रिमायसेसमध्ये मी होतो. नाही, आता तिथं काय झालं, आता मी सांगितलं तसं कुळे साहेबांचा मला फोन आला होता, तुम्ही यादी वगैरे घ्या, जर कोणाची काही तक्रार असेल तर तिथं आपण बघूया. आमचा फक्त त्याच्यात उद्दिष्ट तेवढाच होता की जे काय कोणाच्या काय त्या अनुषंगानं तक्रार
कुकळे कुकळे हे कुठल्या समितीवर आहेत?
शासकीय जी समिती आहे तर त्याच्यावरती ते आहे.
शासकीय समितीवर असणे त्यांना तुम्हाला इन्स्ट्रक्शन द्यायचा अधिकार दिलाय का सरकारनं?
लाडकी बहीण लाडक्या बहीण योजनेच्या शासकीय समितीचे ते अध्यक्ष आहेत. आता समितीच्या अनुषंगानं फक्त तो विषय होता. आता त्याच्यात त्यांना मीटिंग वगैरे घेण्याचा, आता मध्ये शासन निर्णय पण निघाला होता, त्याच्यामध्ये मीटिंग घेण्याचा किंवा जर काय समन्स करण्याचा त्या त्या अधिकारानं किंवा त्या अथॉरिटीनं त्यांनी बोलवलं.
मग त्यांनी तुम्हाला असं लिखित दिलं होतं का महिला गोळा करा म्हणून?
नाही, त्यांनी तोंडी सांगितलं नाही, याचं नव्हतं, फक्त त्या दिवशीचं उपस्थितीचं मी सांगतो.
त्या दिवशी उपस्थिती नोंद करायला त्यासाठी तुम्ही हजर राहिला.
नाही नाही, मी उपस्थित का राहिलो याचा उद्देश तुम्हाला सांगतो. त्या दिवशी त्यांनी सांगितलं की जर कोणाची शंका असेल तर मी फक्त यादी वगैरे घेऊन उपस्थित होतो, एवढाच विषय.
तुम्ही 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 या तालुक्याचे बी डी ओ आहात. मला वाटतं तुमचं पहिलंच पोस्टिंग आहे काही दुसरं पोस्टिंग आहे.
दुसरं
अंगणवाडी सेविकांना तुम्ही निर्देश दिले होते तोंडी उपस्थित राहण्याचे.
कसल्याचे नाही, निर्देश वगैरे नाही दिला.
अंगणवाडी सेविकांना किंवा आशा वर्कर्सना तिथे उपस्थित राहण्यासंदर्भात निर्देश दिले होते पंचायत
हां हां
त्या सेविका स्वतः सांगतायत तुमच्याकडून टार्गेट देण्यात आलंय, सी आर पींना तुम्ही टार्गेट दिलं.
समितीतून.
नाही, आपण तर काही कोणाला सांगितलं
तुम्ही इथं दुसरे पोस्टिंग आहे तुमचं, तालुक्याचे तुम्ही एक पदाधिकारी आहात. तुम्हाला एवढंच जाणीव पाहिजे की आपण एका पार्टीचे नोकर नाही. या बहीण योजनेच्या महिला ज्यांना पैसे मिळतात का त्या राजकीय कार्यक्रमाला आल्या की नाही?
नाही, यादी घेऊन गेलो नाही.
मग तुम्ही बाहेर यादी घेऊन का उभं राहू शकता?
तिथं जाऊन चेक करायचा उद्देश काय होता?
मला
नाही, मी यादी
तिथं तिथं यादी
एव- मला एवढं
चेक केलं, मी यादी सोबत घेतली होती.
घेऊन जाण्याचा उद्देश काय होता तुमचा?
जर काय उप- प्रश्न उपस्थित झाला तर त्याचं उत्तर देण्यासाठी एवढाच माझा विषय आहे. शेवटी प्रशासन हं?
उत्तर द्यायचं होतं कोणाला? उत्तर कोणाला द्यायचं होतं?
नाही तर ते, ते समिती शासकीय समितीचे अध्यक्ष आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना उत्तर देणं समजा जर कुणाची काय शंका उपस्थित झाला एवढाच माझा हेतू होता. याच्या व्यतिरिक्त माझा कोणताही हेतू नव्हता.
आता आमदारांच्या घरची कामं करणे एवढंच तुमचं शिल्लक राहिले, बाकी सगळं तुम्ही आता करून झालेलं आहे.
त्याच्या व्यतिरिक्त माझी कोणतीही इन्व्हॉल्वमेंट नव्हती. हां, नाही, याच्या व्यतिरिक्त माझी याच्या व्यतिरिक्त माझी कोणती इन्व्हॉल्वमेंट नव्हती.
तुम्ही त्या शिक्षकांच्या अपॉइंटमेंटसाठी आता ते तात्पुरते शिक्षक अपॉइंटमेंट करायचे यादी तुमची पंधरा जणांच्या आमदारांनी दिली तुम्हाला.
बिस्किट कोण घेऊन जात?
आमदारांना अधिकार आहे का भरती करायचा?
नाही, अजून यादी फायनल नाही झालं. यादी तशी पेंडिंगच आहे.
तुम्ही त्या भरतीमध्ये स्पष्टपणे तुम्ही म्हटलंय की प- आमदारांनी जी यादी दिली ती फायनल होईल.
हां.
आमदारांना अधिकार आहे का ते भरती करायचा?
नाही, ती यादी आणखी काय फायनल झाली नाही.
वडगावच्या सरपंच निवडीचं तुम्हाला प्रमुख नेमलंय. तुम्ही तीन चार दिवस झालं लोकांची मागणी, अजून तुम्ही अजून तारीख काढली नाही, त्याच्यावर सही केली नाही.
नाही, तारीख काढलेली आहे, आजच काढलेली.
कधी काढली?
मी शुक्रवारी रजेवरती होतो.
किती तारखेची काढली?
हां, ते तीन दिवसाला त- किमान
किती तारखेची काढली? तुम्ही काढली म्हणताय, तारीख सांगा मला, तुम्ही परिपत्रक दाखवा मला.
तीन दिवसाची नोटीस मी सांगतो ना मी सांगतो ना सांगतो
तारीख सांगा, तारीख.
असं कसं करताय तुम्ही?
मी अहो मी सांगतो की सा- ऐकून तर घ्या हां, आता तीन दिवसाची किमान नोटीस पिरियड असतो, त्याच्यामुळे आजची तारीख हे काढलेलं आहे.
आमदारांचं काम करताय ना मग? हा ना मग. हा
मंगळवार, बुधवार, गुरुवार हे तीन दिवसाचा नोटीस पिरियड आणि शुक्रवारी आपण सभा दहा वाजता तिथे ठेवलेली आहे.
हा, हे असं सविस्तर सांगा तुम्ही.
आता तुम्ही एकदा शेवटचा इशारा आहे आमचा, इथून पुढे आम्ही बघतोय तुमच्याकडे, सगळा तालुका बघतोय आणि येणारं सरकार महाविकास आघाडीचं एवढं लक्षात ठेवा. जर का इथं शासकीय पैसे घेऊन आमदारांच्या घरचा नोकर असल्यासारखं तुम्ही जर काम केलं तर त्याचे परिणाम तुम्हाला भ्यावे भोगावे लागतील आणि तुमची डिपार्टमेंटल इन्क्वायरी करावी अशी मी सरकारला अ, विनंती करेन आणि त्याला तुम्ही स्वतः जबाबदार असाल.
आणि हा सत्कार प्रेमाने झाला साहेब.
धन्यवाद.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी आणि नवनाथ भिसे, दहिवडी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.